बुलेटिनच्या सुरुवातीलाच क्रीडा विश्वातून सर्वात मोठी बातमी समोर येते. शुभमन_गिल आता भारतीय टीमचा कॅप्टन असणार आहे. टेस्ट टीमचं नेतृत्व शुभमन_गिल करेल. जसप्रीत बुमराह, यशस्वी जयस्वालचीही इंग्लंड टेस्ट सिरीजसाठी निवड करण्यात आली आहे. टीममध्ये करुण नायर, वॉशिंग्टन सुंदर, मोहम्मद सिराजला संधी देण्यात आली आहे. रोहित शर्मा आणि विराट कोहली या दोघांनीही टेस्टमधून रिटायरमेंट घेतली आहे. त्यामुळे या दोघांच्या गैरहजेरीत भारतीय टीमला इंग्लंडमध्ये खेळावं लागणार आहे. साई सुदर्शनचा भारतीय_क्रिकेट संघात स्थान समावेश करण्यात आलेला आहे. त्यामुळे तो रोहित शर्माच्या जागी ओपनिंगला येऊ शकतो.
RishabhPant, wicketkeeper and vice captain.
आपण पाहू शकतोय टेस्टचा नवा कॅप्टन आता शुभमन_गिल असणार आहे. इंग्लंड टेस्ट सिरीजसाठी गिल हा कॅप्टन असणार आहे. RishabhPant TeamIndiaचा व्हाईस कॅप्टन असेल. पुढची बातमी पाहूयात. अलिबाग ते वडखळ मार्गावर प्रचंड वाहतूक कोंडी झाली आहे. पोयनाड, पेझारी नाका, धतरमळ जवळ वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्यात. मे महिन्याच्या शेवटच्या शनिवार रविवार असल्यामुळे पर्यटक अलिबागकडे निघालेत, त्यामुळे वाहतूक कोंडी झाली आहे. वाहतूक कोंडीतून मार्ग काढताना वाहन चालकांची चांगलीच दमछाक होते. आता सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी आहे. मान्सून अखेर केरळमध्ये दाखल झाला असल्याची घोषणा भारतीय हवामान खात्यानं केली आहे. यापूर्वी दोन हजार नऊ मध्ये मान्सून केरळात तेवीस मे रोजी दाखल झाला होता. त्यानंतर पंधरा वर्षांनी मान्सून इतक्या लवकर केरळात दाखल झालाय. आता पुढील चार ते पाच दिवसात कोकणात दाखल होण्याची शक्यता असून कोकणात सध्या जोरदार मान्सून पूर्व पाऊस सुरू आहे. मुंबईत एक जून पर्यंत मान्सून दाखल होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. केरळ हे मान्सूनचं भारतातील प्रवेशद्वार मानलं जातं. केरळात प्रवेश केल्यानंतर नैऋत्य मोसमी वारे अर्थात मान्सून देशभरात आगेकूच करतो. ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात मान्सूनची वाटचाल. चोवीस मे आणि एकोणतीस मे हा केरळामध्ये, तर तीन जून पर्यंत महाराष्ट्रात.
रत्नागिरीला मुसळधार पावसानं अक्षरशः झोडपून काढलंय. वेगवान वाऱ्यामुळे समुद्र चांगलाच खवळलाय. पुढचे अठ्ठेचाळीस तास मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. जिल्हा प्रशासनानं नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिलाय. कोल्हापूर गेल्या पाच दिवसांपासून मान्सूनपूर्व पाऊस कोसळतोय. यामुळे इथल्या पंचगंगा नदीच्या पातळीत कमालीची वाढ झाल्याचं दिसून आलंय. मुसळधार पावसामुळे मे महिन्यातच राजाराम बंधारा पाण्याखाली गेलाय. राजाराम बंधाऱ्यासह रुई बंधारा आणि इचलकरंजी बंधाराही पाण्याखाली गेल्यामुळे या बंधाऱ्यावरील वाहतूक बंद करण्यात आली. बातमी साताऱ्यातून आहे. साताऱ्यातील कृष्णा वेन्ना नदीचा संगम असणाऱ्या संगम माहुली इथं नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. संगमाच्या बाजूला असणाऱ्या सातारचे छत्रपती थोरले शाहू महाराजांच्या समाधीलाही पाण्याचा वेढा पडलाय. कोकणातील पर्यटनाला मान्सूनपूर्व पावसामुळे ब्रेक लागलाय. मे महिन्यात सिंधुदुर्गात पर्यटकांची गर्दी होत असते, मात्र मे मध्येच मान्सूनपूर्व पावसाने हजेरी लावल्यामुळे इथल्या पर्यटनाला ब्रेक लागल्याचं पाहायला मिळालंय. पावसामुळे पर्यटक या ठिकाणी फिरकले नसल्याचं पर्यटन व्यवसाय त्यामुळे आता ठप्प झालाय. यात व्यावसायिकांचं मोठं नुकसान झालंय. तर मालवण किल्ल्याकडे जाणारी होडी वाहतूक देखील बंद ठेवण्यात आली आहे. साताऱ्याकडून कास पठाराकडे जाणाऱ्या रस्त्यावर दरड कोसळली आहे. रात्री उशिरा ही दरड कोसळल्यामुळे अद्याप या ठिकाणी प्रशासन पोहोचू शकलेलं नाहीये. सध्या या ठिकाणी एकेरी वाहतूक सुरू असून वाहनधारकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. वाशिम जिल्ह्यात महावितरणाचा ढिसाळ कारभार एका मुलीच्या जीवावर बेतला असता, मात्र वेळीच प्रसंगावधान राखल्यामुळे चिमुकलीचा जीव वाचलाय. विद्युत खांबाला हात लागल्यामुळे एका सात वर्षीय चिमुकलीला विजेचा धक्का बसलाय. यावेळी मुलीला लगेच बाजूला घेतल्यामुळे चिमुकलीचा जीव वाचलाय.
अलीकडे वळा ना, वळा ना तिला. अरे वळा ना अलीकडं, वळा वळा जोरात. हा, वा रे वा. ए, एक सिद्ध.
खींचो उसको, खींचो ना. वळा वळा अलीकडे वळा, अलीकडे वळा ना, वळा ना तिला. अरे वळा ना अलीकडे, वळा वळा वळा. हा, वा रे वा.
बातमी नंदुरबारमधून आहे. नंदुरबार जिल्ह्यात सावऱ्यादिगर ते बिलगाव दरम्यान उदय नदीवर पूल नाहीये, त्यामुळे स्थानिकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. गेल्या पंधरा वर्षांपासून पुलाचं काम सुरू आहे, मात्र अजूनही पुलाचं काम झालेलं नाहीये. त्यामुळे इथल्या आदिवासींना दुचाकी खांद्यावर उचलून नदी पार करावी लागते. राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणे यांना वापरलेली थार गाडी पिंपरी चिंचवड पोलिसांनी जप्त केली आहे. गुन्हा दाखल झाल्यानंतर हगवणे पिता पुत्रांनी याच गाडीतून विविध ठिकाणी प्रवास केला होता. दरम्यान या दोघांनी वापरलेली इंडवेअर आणि बेलोनो गाडी ही पोलीस कधी जप्त करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आपण पाहू शकतोय हीच ती कार ज्या थार कार हीच ती कार जी आता पोलिसांनी जप्त केली आहे. वैष्णवी हगवणे प्रकरणातील फरार आरोपी निलेश चव्हाणचा नवा व्हिडिओ समोर आलाय. मुळशीमधील एका कार्यक्रमातील हा व्हिडिओ आहे, ज्यात निलेश चव्हाण कमरेला बंदूक लावून नाचताना दिसतोय. निलेश चव्हाणवर कसपटे कुटुंबाला धमकवल्याचा गुन्हा दाखल आहे. तेव्हापासून तो फरार आहे. पोलीस पथकांकडून त्याचा शोध घेतला जातोय. तर पुण्यातून सर्वात मोठी बातमी समोर येते. वैष्णवी आत्महत्या प्रकरणातील आरोपी निलेश चव्हाण पोलिसांसमोर सरेंडर करणार असल्याची माहिती मिळते. निलेश चव्हाणने पुणे पोलीस आयुक्तांना फोन केल्याची देखील माहिती सूत्रांनी दिली आहे. या संदर्भातली पुढची अपडेट येते. निलेश चव्हाण हा करिश्मा हगवणेचा मित्र होता. निलेशला जालिंदर सुपेकरांनी शस्त्र परवाना दिला. शशांक आणि सुशीलला देखील परवाने दिले असा दावा सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केलाय. अशा प्रकारे शस्त्र परवाने वाटणाऱ्यांवर कारवाई करा अशी मागणी देखील दमानिया यांनी केली आहे.
आहे. तो करिश्माचा मित्र होता असं सांगण्यात येत आहे. त्याच्यावर कित्येक गुन्हे देखील दाखल असताना पुढे काहीही कारवाई करण्यात आली नाही. ती कोणाच्या मेहरबानीने, तर माझ्या माहितीप्रमाणे ती जालिंदर सुपेकर यांच्याच दबावामुळे पुढे चौकशी झाली नाही. त्याला शस्त्र परवाना जो होता त्या निलेश चव्हाणला देखील सुपेकरांनी दिला अशी माहिती मिळते. एवढंच नाही तर शशांक आणि सुशील यांच्या नावाने पण शस्त्र परवाने होते.
तर वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणात पुणे पोलिसांची भूमिका ही वाद्याच्या भोवऱ्यात सापडली आहे. या प्रकरणी तपासात पोलिसांनी हलगर्जीपणा केल्याचा आरोप होतोय. वैष्णवीच्या अंगावर अनेक खुणा असल्याचं समोर आलं होतं, तरीही हगवणे कुटुंबियांवर सौम्य कलम लावल्याचाही आरोप केला जातोय. तर वैष्णवीचा जीव घेणाऱ्या हगवणे कुटुंबियांनी मोठी सून मयुरीचाही अतोनात छळ केला होता. मयुरीनं नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये मारहाणीचा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. गुन्हा दाखल होऊनही पोलीस निरीक्षक संतोष गिरी गोसावींनी कारवाई केली नाही. मयुरीच्या मारहाणीपासून वैष्णवीच्या आत्महत्येपर्यंत पुणे पोलिसांनी हलगर्जीपणा केल्याचा आरोप होतोय. त्यामुळे या प्रकरणी काही पोलीस अधिकारीही रडारवर आलेत. हे अधिकारी रडारवर आहेत. तर संतोष गिरी गोसावी, विश्वजित कायगडे, विजय विभुते हे अधिकारी या प्रकरणात रडारवर आहेत. त्यानंतर विशाल गायकवाड, विनय कुमार चौबे, जालिंदर सुपेकर. या संदर्भात पुढची अपडेट आहे. वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणाला आता नवं वळण मिळालंय. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी कारागृह महानिरीक्षक डॉक्टर जालिंदर सुपेकर यांच्यावर गंभीर आरोप केलेत. सुपेकर यांनी या प्रकरणातील आरोपींना संरक्षण दिल्याचा आणि पीडित कुटुंबाला धमकावल्याचा दावा दमानिया यांनी केलाय. सुपेकर यांच्या कथित संरक्षणामुळे आरोपींना मोकाटपणे फिरण्याची संधी मिळाल्याचा आरोपही त्यांनी केलाय. सुपेकर यांनी केवळ वैष्णवी प्रकरणातच नव्हे तर पी एस I Ashok Sadare यांचा छळ केल्यासही त्यांनी त्यामुळे आत्महत्या केली असा आरोप केलाय. त्यांनी पी एस I Ashok Sadare यांची सुसाईड नोटही एक्सवर पोस्ट केली आहे.
ते या सुपेकरांनी त्यांना कळत नकळत मदत केली की नाही याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. मयुरीने सरळ सरळ सांगितलं की माझा छळ सुद्धा असाच करण्यात आला. नोव्हेंबरमध्ये मी जेव्हा तक्रार केली तेव्हा सुद्धा हे कुटुंब फरार होतं आणि फरार असताना, मी परत म्हणतेय, फरार असताना करिश्मा पुन्हा पोलीस स्टेशनमध्ये जाऊन एफ आय आर करते मयुरीच्या आईवर आणि भावावर आणि पुन्हा फरार होते. याचा अर्थ स्पष्ट आहे की यांना पोलिसांचं पाठबळ होतं, राजकीय पाठबळ होतं आणि म्हणूनच हे सगळं घडलं.
तर याच वैष्णवी आत्महत्या प्रकरणात मोठी अपडेट समोर येते. दोन वर्षांपूर्वी वैष्णवीनं आत्महत्येचा प्रयत्न केला होता. सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी कीटकनाशक प्राशन करून आत्महत्येचा प्रयत्न केला होता. त्यावेळी तिला खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. पोलिसांनी खासगी रुग्णालयाकडून उपचारांची कागदपत्र मिळवली आहेत.
आपण पाहू शकतो ही मोठी अपडेट आहे. दोन वर्षापूर्वी देखील वैष्णवीनं आत्महत्येचा प्रयत्न केला होता. हे आता पोलीस तपासातून उघड झालंय. मृत वैष्णवीच्या शरीरावर मारहाणीच्या खुणा असल्याचा उल्लेख रिमांड कॉपीमध्ये आहे. त्यामुळे वैष्णवी हगवणेची हत्या झाल्याचा संशय पोलिसांना आहे. पोलीस त्या दिशेनं तपास करत असल्याची माहिती आहे. सासरच्या जाचाला कंटाळून वैष्णवीनं आत्महत्या केली होती. मयत महिलेच्या अंगावर मारहाणीच्या खुणा सापडल्या आहेत. जखमांचं वर्णन पाहता मयतास वेगवेगळ्या हत्यारांनी मारहाण झाली आहे. कसपटेंनी दिलेलं एकवीस तोळे सोनं हे आरोपींकडून फेडरल बँकेत तारण ठेवण्यात आलं. गुन्हा केल्यापासून आरोपी फरार आहेत, त्यांना कोणी मदत केली असा देखील प्रश्न आहे. फरार कालावधीमध्ये कोणी आर्थिक मदत केली हा देखील आता सवाल उपस्थित होतोय. वैष्णवी हगवणेची मोठी जाऊ मयुरी जगतापचाही सासऱ्यांकडून छळ करण्यात आल्याचा गंभीर आरोप तिच्या आईनं केलाय. तुला मूल होत नाही तर आमच्याकडे ये अशा भाषेत शिवीगाळ केल्याची तक्रार राज्य महिला आयोगाकडे पत्राद्वारे केली होती. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानी यांनी याबाबत एक्सवर पुरावे शेअर केले.
सासऱ्यांनी आणि नंदेनी आणि दिरांनी सगळ्यांनीच मारलं होतं मला आणि माझे कपडे फाडले होते, विनयभंग माझा केला होता सासऱ्यांनी. आणि मोबाईल जो होता त्या मोबाईलमध्ये मी यांची रेकॉर्डिंग चालू केली होती. ती रेकॉर्डिंग होताना हे शशांक हगवणेने पाहिलं होतं, म्हणून शशांक हगवणे मोबाईल घेऊन पळ तिथून पळाला. मग त्याच्या मागे मी पळाल पळत होते, तो सी सी टी व्ही आहे.
मयुरी जगतापच्या आईकडून राज्य महिला आयोगाला सहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला करण्यात आलेल्या मेलमध्ये काय म्हटलं होतं पाहूयात. पैसे आणि फॉर्च्युनरसाठी सासरकडच्यांकडून मुलीचा छळ झाला. सासरे राजेंद्र हगवणे आणि ननंद करिश्मा राजेंद्र हगवणेंकडून मारहाण झाली. तुला वडील नाहीत, तुझ्या अपंग भावास आणि आईस आम्ही मारून टाकू, आमच्याकडे बंदुका आहेत. माझा मेहुणा मोठा पोलीस अधिकारी आहे, आमच्या मागे मोठा राजकीय पाठिंबा आहे. सासऱ्यांनी छातीजवळ हात लावून कपडे फाडले, दिरानं अवघड जागी हात लावला. मुलगा होत नाही तर आमच्याकडे ये अशा भाषेत मुलीला शिवीगाळ केली.
हे आरोप अतिशय गंभीर आहेत. हगवणेंचं अश्लील कृत्य यावरून आता समोर आलंय. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकरांनी या संदर्भात काय दावा केलाय पाहूयात.
मयुरी हगवणे यांच्यासाठी त्यांचे बंधू मेघराज राजेंद्र जगताप यांनी राज्य महिला आयोगाला सहा तारखेला मेल केला होता आणि तक्रार दाखल केली. त्या अनुषंगाने सात तारखेला ही एफ आय आर दाखल झाली होती. त्याचबरोबर त्याच दिवशी करिश्मा हगवणे यांनी मयुरी हगवणे यांच्या विरोधातली तक्रार ही राज्य महिला आयोगाला दिली होती. त्यांची तक्रार सहा तारखेला आली. सात तारखेला राज्य महिला आयोगाच्या वतीनं बावधन पोलीस स्टेशनला ही तक्रार पाठवून त्यांचं काय म्हणणं आहे ते ऐकून घेऊन अहवाल सादर करण्याच्या सूचना दिल्या आणि त्या अनुषंगाने ही एफ आय आर सात तारखेला दाखल झाली आणि दोन्ही महिलांनी केलेल्या तक्रारींची दखल घेऊन सात तारखेला पत्र पाठवून सात तारखेलाच ह्या एफ आय आर दाखल केल्या होत्या. चोवीस तासाच्या आत दिलेल्या तक्रारीवरती राज्य महिला आयोगाच्या वतीनं कारवाई करण्यात आली.
तर वैष्णवीच्या मृत्यूनंतर महिला आयोगाविरोधात संतापाची लाट उसळली आहे. मात्र त्याचं कारण काय, महिला आयोगावर टीका का होत आहेत, पाहूयात या स्पेशल रिपोर्टमधून.
लाज वाटली पाहिजे त्या रुपाली चाकणकरला. महिला आयोगावरती बसल्यात त्या, जरा सुद्धा त्यांच्यामध्ये संवेदना नाहीये.
हा संताप आहे महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्या विरोधात. मात्र त्याला कारण ठरलाय वैष्णवी हगवणेचा हुंड्यासाठी गेलेला बळी. ज्या नराधमांनी वैष्णवीचा बळी घेतलाय त्यांच्याच घरातली मोठी सून मयुरीनं नोव्हेंबरमध्येच महिला आयोगाकडे तक्रार केली होती. त्यावर वेळीच कारवाई झाली असती तर वैष्णवीचा जीव वाचला असता. महिला आयोग झोपलं होतं म्हणूनच वैष्णवीचा जीव गेला का, हाच धागा पकडून वैष्णवीच्या मृत्यूनंतर पवारांच्या राष्ट्रवादीनं महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकरांविरोधातच सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे.
की जर महिला आयोगाकडे तक्रार नोंदवल्या गेली, पोलीस स्टेशनला ही तक्रार नोंदवल्या गेली तर ती कारवाई का झाली नाही, तुम्ही कारवाई काय केली हे पण उत्तर द्यावं. आणि एवढे दिवस झाल्यानंतर आज महिला आयोगाचे अध्यक्ष इथे येऊन जर भेटत असतील तर याला काय म्हणावं आपण? म्हणजे त्यांना पक्षाचे कार्यक्रम करायला वेळ मिळतोय, त्या सातारा, सांगली, कोल्हापूर कुठे कुठे पक्षाचा कार्यक्रम करायला फिरतायत, पण त्यांना इथे यायला वेळ मिळत नाहीये. एवढं झाल्यानंतर ती महिला येऊन तक्रार करते, चर्चेतनं काय वादातनं तुम्ही मार्ग काढताय? तुम्ही अटक का नाही केली त्यांना? तुम्हाला तुम्ही मी म्हणते ना, यांच्यावरती सदोष मनुष्यवधाचा का गुन्हा नोंद करू नये? यांनी यांच्या स्वतःच्या जबाबदारीत नाही मुक्त होऊ शकणार नाहीयेत.
मयुरी हगवणेनं नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये तक्रार दिली होती. त्यामध्ये हगवणे कुटुंबाकडून मारहाण होत असल्याचं स्पष्ट म्हटलं होतं. मात्र त्यानंतरही राजेंद्र हगवणे अजित पवारांच्या राष्ट्रवादीत पदाधिकारी असल्यामुळं महिला आयोगानं या प्रकरणात कारवाई केली नसल्याचा आरोप केला जातोय.
मात्र मयुरी प्रकरणी कारवाई का केली नाही याचं काहीच ठोस कारण न देताच वैष्णवीच्या कुटुंबियांनी तक्रारच दिली नसल्याचं सांगत महिला आयोग स्वतःला या प्रकरणापासून दूर ठेवत असल्याचं चित्र आहे.
वैष्णवीने आत्ता जी आत्महत्या केली यामध्ये कोणत्याही पद्धतीची तक्रार वैष्णवी स्वतःकडून किंवा माहेरच्या लोकांकडून ही आयोगाला आलेली नव्हती.
जर महिला आयोगानं गुन्हा दाखल केला होता तर पोलीस महानिरीक्षक जालिंदर सुपेकरनं दबाव आणला होता का, असा प्रश्न दमानी यांनी उपस्थित केलाय.
अशा पोलिसांची साथ असल्यामुळे निर्धास्तपणे हे कुटुंब दोन्ही सुनांना छळत होतं.
महिला आयोगाची स्थापनाच मुळी महिलांवरील अत्याचाराची चौकशी करणं आणि त्यांना कायदेशीर तसंच सामाजिक मदत करण्यासाठी करण्यात आली आहे. मात्र आतापर्यंत राज्य महिला आयोगाचा कारभार पाहता स्वपक्षातल्या नेत्यांच्या विरोधात तक्रार आली तर बोटचेपी भूमिका आणि विरोधी पक्षातल्या नेत्यांच्या विरोधात तक्रार आली तर तातडीनं कारवाईची भूमिका असाच काहीसा प्रकार राहिलाय. प्राजक्ता माळी बदनामी प्रकरणी धसांविरोधात तातडीनं कारवाईचे आदेश देण्यात आले. दिशा सालियान मृत्यू प्रकरणी वक्तव्य केल्यामुळं राणेंविरोधात कारवाईचे आदेश देण्यात आले. धनंजय मुंडेंवर करुणा शर्मांनी आरोप केले, मात्र चाकणकरांकडून थंड प्रतिसाद मिळाला. एकीकडे चित्रा वाघ यांनी महिला अत्याचार प्रकरणी मंत्री संजय राठोड यांच्या विरोधातच आरोपांचं रान उठवलं होतं. मात्र तेच संजय राठोड सध्या सरकारमध्ये आले आणि वाघांची भूमिका मवाळ झाल्याचं चित्र आहे. तर दुसरीकडे रुपाली चाकणकर यांच्याकडूनही सत्ताधारी नेत्यांविरोधात ठोस भूमिका घेतली जात नसल्याचं दिसून येतंय. त्यामुळे महिला आयोग स्वपक्षातल्या नेत्यांना वाचवण्यासाठी आहे की खरोखरच महिलांवरील अन्यायाविरोधात लढण्यासाठी, असा प्रश्न निर्माण झालाय. Bureau report, Saam T V news.
याच संदर्भातली पुढची महत्त्वाची बातमी पाहूयात. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या महिला अध्यक्षा रोहिणी खडसेंनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलंय. महिला आयोगाच्या अध्यक्षांनी स्वतंत्र व्यक्ती निवडण्याची त्यांनी मागणी केली आहे. रुपाली चाकणकर या पक्षाच्या महिला अध्यक्षा देखील असल्यामुळे त्या दुहेरी भूमिकेत आहेत. त्यामुळे त्यांना महिला अत्याचारांच्या प्रकरणांना वेळ देता येत नसावा. पक्षाच्या कामामुळे आयोगावर अन्याय न होऊ देता स्वतंत्र व्यक्ती नेमावी अशी या पत्रातून मागणी केली आहे. तर वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरण ताजं असतानाच नाशिकच्या गंगापूरमध्ये एका विवाहितेनं आत्महत्या केली आहे. भक्ती गुजराती असं तिचं नाव आहे. सासरच्या जाचाला कंटाळून भक्तीनं आत्महत्या केल्याचा आरोप तिच्या नातेवाईकांनी केलाय. या प्रकरणी गंगापूर पोलीस ठाण्यात पतीसह सासऱ्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपींना तात्काळ अटक करून हत्या आहे की आत्महत्या याचा तपास करण्याची मागणी होतीये.
जो मृत्यू झाला हा अतिशय संशयास्पद आहे आणि हिच्यात सासू, सासरा, नवरा, नणंद यांचा सर्वांचा रोल आहे. यांनी खूप टॉर्चर करून तिला हे मानसिक त्रास इतका दिला की ती ह्या लेवलपर्यंत गेली किंवा तिला त्यांनी ह्या लेवलला नेलं. ते आता ते चौकशी झाली पाहिजे त्याची संपूर्ण. नाही, अरेस्ट केलेलं नाही आहे, ते फरार आहे. त्यांना ताबडतोब अरेस्ट करावा, त्यांची सगळ्यांची चौकशी करावी आणि आमच्या मुलीला न्याय द्यावा.
मयत महिलेच्या वडिलांनी तक्रार द्यायची म्हणून सांगितल्यानंतर आम्ही कुठल्या वेळ न दवडता सेम डे सेम डेला त्याच दिवशी आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. त्याच्यामध्ये तपास चालू आहे. तक्रारीमध्ये त्याला त्याचे जे सासरे, नवरा आणि जी पत सासू होती त्यांच्याकडून मानसिक त्रास असल्याबाबतचे आणि त्यांनी पैशाची मागणी केली असल्याबाबतचं लिहिलेलं आहे. त्याच्यामुळे ती तक्रार आम्ही नोंदवून घेतली आणि तपास सुरू केलेला आहे. आमची पाच पथकं तयार आहेत आणि ते सगळी रवाना झालेली आहेत.
तर यानंतर सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी आहे, मान्सून गोव्याच्या वेशीवर दाखल झालाय. पुढच्या दोन दिवसात मुंबईत धडकणार असल्याची माहिती भारतीय हवामान विभागानं दिली आहे.
मान्सूनविषयी मान्सून केरळमध्ये दाखल झालेला आहे आणि सोबतच दुसरे दोन ते तीन दिवस कंडिशन्स फेवरेबल आहे, ज्याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये सुद्धा तो लवकरच दाखल होण्याची शक्यता आहे.
तर सर्वांची चिंता वाढवणारी बातमी आहे, कारण देशभरात कोरोना रुग्णांच्या संख्येत वाढ होतीये. काल दिवसभरात कोरोना रुग्णांची संख्या चारशे सत्तेचाळीस वर पोहोचली आहे. गुजरातच्या अहमदाबादमध्ये एकाच दिवशी वीस रुग्ण आढळलेत. उत्तर प्रदेशात चार, हरियाणामध्ये पाच रुग्णांची नोंद झाली आहे. तर बंगळुरूमध्ये नऊ महिन्यांच्या बाळाला कोरोनाची लागण झाल्याची माहिती समोर येते.